नमस्कार मंडळी, तर आज आपण वाळवणीच्या साठवणीतील भाजीचा एक प्रकार बघणार आहोत. तर रेसिपी सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर सगळ्यात आधी इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या ठेचून टाकून घेतल्या आहेत आणि 1 ते 1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तर तेलामध्ये लसूण अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूणचा कच्चापणा अगदी व्यवस्थित निघून जाईल. आणि त्यानंतर 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद आणि लाल तिखट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची, जास्तही आपल्याला मसाला परतवायचा नाही. आणि त्यानंतर आता यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही गरम पाण्याचाही वापर करू शकतात, गार पाणी टाकलं तरीही चालेल. तर इथे पाणी टाकून घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे जाड मिठाचा वापर केला आहे आईने. आणि आता हा रस्सा अगदी छान असा उकळू द्यायचा आहे. तर रस्सा उकळेपर्यंत एका साईडला आता 1.5 वाटी सुकवलेली हरभऱ्याची भाजी घेतली आहे. हरभऱ्याची भाजी ही खुडून अगदी व्यवस्थित सुकवून ती साठवून ठेवली जाते. आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर इकडे रस्सा अगदी छान असा उकळायला सुरुवात झाली आहे. एका साईडला आपण सुकवलेली हरभऱ्याची भाजी आणि चणा डाळीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. रस्साही छान उकळायला सुरुवात झाली आहे. आणि आता या उकळत्या रशामध्येच आपण मिक्स करून घेतलेली हरभऱ्याची भाजी आणि बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी झटपट पण टेस्टी अशी ही भाजी तयार होते. हिवाळ्यामध्ये आपण हरभऱ्याची भाजी वरचे वरचे गोंडे तोडून सुकवून साठवून ठेवू शकतो आणि अशा प्रकारे केव्हाही आपण सुकवलेल्या हरभऱ्याची भाजी बनवू शकतो. अगदी झटपट तयार होणारा हा भाजीचा प्रकार आहे. तर मिक्स करून घेतलेली हरभऱ्याची भाजी आणि बेसन पीठ टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आणि आता 10 ते 15 मिनिट ही भाजी अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बेसन पिठामुळे या भाजीला छान असा घट्टसरपणा येतो. भाजी मस्त अशी खळखळून उकळायला सुरुवात झाली आहे. तर 10 ते 15 मिनिट भाजी छान उकळून झाली आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट अशी वाळवणीच्या साठवणीतील हरभऱ्याची भाजी तयार आहे. अगदी झटपट तयार होते. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.